काल जाहीर झालेल्या बिहार विधानसभा निवडणुकांच्या निकालात NDAनं घवघवीत यश मिळवलं. भाजप क्रमांक 1चा पक्ष ठरला, तर मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा JDU क्रमांक 2चा पक्ष ठरल्यानं त्या अनुषंगानं बिहारचे मुख्यमंत्री आणि JDU नेते नितीश कुमार यांचं शिक्षण व पूर्वायुष्य यावर घेतलेला हा आढावा सविस्तर व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, नितीश कुमार यांचा जन्म 11 मार्च 1951 रोजी बख्तियारपूर इथं एका स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबात झाला. त्यांचे वडील कविराज राम लखन सिंह हे आयुर्वेदिक चिकित्सक होते आणि त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला होता. त्यांचं जन्मस्थान बख्तियारपूर हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं शहर आहे आणि तिथंच त्यांच्या शिक्षणाची सुरुवात झाली. लहानपणापासूनच नितीश यांनी अभ्यासात प्रावीण्य दाखवलं. त्यांनी बख्तियारपूरमधील स्थानिक शाळांमध्ये शिक्षण घेतलं. त्यांच्या पालकांनी त्यांच्या शिक्षणाची शिस्त रुजवली. 1950 आणि 1960च्या दशकातील बख्तियारपूरमधील शाळा जरी शहरी केंद्राइतक्या संसाधन समृद्ध नसल्या तरी साक्षरता आणि अंकगणिताच्या मूलभूत गोष्टींचा एक मजबूत पाया त्यांनी दिला. शिक्षकांनी त्यांची क्षमता ओळखली आणि त्यांना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं, जे त्यावेळी बिहारच्या ग्रामीण भागात फारसं सामान्य नव्हतं. श्री गणेश हायस्कूलमधील त्यांच्या हायस्कूलच्या वर्षांनी त्यांच्या बौद्धिक क्षमतांना धार दिली. ते अभ्यासात अतिशय हुशार विद्यार्थी म्हणून ओळखले जात असत आणि अनेक विषयांमध्ये ते नेहमीच वर्गात प्रथम येत असत. 20व्या शतकाच्या सुरुवातीला स्थापन झालेल्या या शाळेची शैक्षणिक उत्कृष्टतेसाठी ख्याती होती आणि नितीश कुमार या वातावरणात भरभराटीला आले. माध्यमिक शालांत परीक्षांमधील त्यांच्या कामगिरीनं त्यांना राज्यातील नामांकित विज्ञान महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळवून दिला. 1972मध्ये नितीश कुमार यांनी प्रतिष्ठित बिहार कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून, जे की आत्ताचं National Institute of Technology Patna म्हणून ओळखलं जातं, इथून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधून बॅचलर ऑफ सायन्स ही पदवी प्राप्त केली. महाविद्यालयातील त्यांच्या वर्षांमध्ये नितीश कुमार विद्यार्थी उपक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी व्हायचे आणि विविध तांत्रिक क्लबचे ते सदस्यही होते. या काळात त्यांचं शैक्षणिक प्रकल्प आणि संशोधन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं या व्यावहारिक उपाययोजनावरती केंद्रित होतं, जे नंतर राजकीय पदावर असताना पायाभूत सुविधांच्या गरजाबद्दलची त्यांची समज वाढवणारं ठरलं. अभियांत्रिकी पदवी पूर्ण केल्यानंतर नितीश कुमार यांनी बिहार राज्य विद्युत मंडळात, राज्यात वीज वितरणासाठी जबाबदार असलेल्या संस्थेत नोकरी केली. मंडळातील त्यांच्या कार्यकाळात वीज पुरवठ्याच्या तांत्रिक आव्हानांना सामोरं जाण्यासाठी त्यांनी प्रत्यक्ष कामावर भर दिला. त्यांनी वीज वितरण प्रणालीची कार्यक्षमता सुधारण्यासाठी अनेक प्रकल्पांवर काम केलं, ज्यामुळे त्यांना भविष्यातील राजकीय प्रवासात मौल्यवान अनुभव मिळाला. राजकारणात प्रवेश करताना नितीश कुमार यांच्या अभियांत्रिकी पार्श्वभूमीनं त्यांना एक अनोखा दृष्टिकोन दिला. तांत्रिक विषयाचं त्यांचं ज्ञान त्यांना पायाभूत सुविधा प्रकल्पांशी गंभीरपणे संवाद साधण्यास सक्षम करतं आणि ऊर्जा धोरण, त्याचबरोबर विकास नियोजनाशी संबंधित बाबींवर त्यांचा सल्ला घेतला जात असे. राज्याच्या विकासात्मक आव्हानांना सामोरं जाण्यासाठी त्यांच्या तांत्रिक कौशल्याचा उपयोग करून व्यावहारिक उपायांवर लक्ष केंद्रित करणं हा त्यांच्या राजकारणाचा दृष्टिकोन होता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं नितीश कुमार यांचं शिक्षण आहे, त्याचबरोबर त्यांचं पूर्व आयुष्य आहे.